नमस्कार मित्रांनो, तर लपंडाव या मालिकेमध्ये कान्हा ऐन वेळेला येतो आणि तिसरी फेरीसुद्धा तोच जिंकतो. तिसऱ्या फेरीचं तो अचूक उत्तर देतो. कान्हा सखीला म्हणतो, सखी मॅडम, आपली काही मैत्री नाही आहे आणि आपलं काही बोलणं जास्त नाही आहे. जेवढं काही बोलणं झाले त्यामध्ये बोलणं कमी आणि भांडणच जास्त. पण त्या भांडणामधून जेवढं मी तुम्हाला ओळखू शकलो ना, तेवढ्यामध्ये मला एवढंच वाटतं आहे की तुमच्या जगात तुमच्या आईशिवाय दुसरं कोणीही नाही आहे. जी मुलगी सगळं स्वतःचं सोडून स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी निघाली असेल आणि आईच्या फक्त एका व्हिडिओ कॉलमुळे मागे फिरते, यावरून तुमची आई तुमच्यासाठी काय आहे याचा अंदाज तर मी नक्कीच बांधू शकतो. तुमच्या महालामध्ये सुख सुविधा सगळ्या आहेत, पण तरीसुद्धा तुमच्या सुखाची कल्पना तुमच्या आईजवळ येऊन थांबते. तुमची गाडी, तुमची खानदानी दागिने हे सगळे मौल्यवान आहेच, पण तरीसुद्धा तुमच्यासाठी तुमची आई अमूल्य आहे आणि त्यांचं मोल इतरांसोबत होऊच शकत नाही. आणि त्यामुळे तुम्हाला जर लग्नानंतर एखादी गोष्ट सासरी घेऊन जायची असेल तर ती असेल तुमची आई. बरोबर आहे ना माझं उत्तर? सखी रडायला लागते. सखी तेजस्विनीकडे बघते आणि म्हणते, आई. सखी तेजस्विनीला मिठी मारायला जाते. तेजस्विनी सखीला लांब ढकलते. तेजस्विनी म्हणते, दोन फेऱ्या जिंकून कान्हा विजेता झालाय, मग कर अनाऊन्स आता. सखी सगळ्यांसमोर अनाऊन्स करते, मी सखी कामत, माझ्या स्वयंवराचा विजेता आहे कान्हा. सगळे कान्हासाठी टाळ्या वाजवतात. तेजस्विनी कान्हाला पुढे बोलवते आणि सखीला म्हणते, सखी, मानाचा फेटा घाल त्याला. कान्हा तिथे बसतो. सखी त्याला मानाचा फेटा घालणार असते. ती विचार करत असते, तिला हे लग्न करायचं नाही, आता बळजबरीने करावं लागतंय. तिला वाईट वाटत असतं. ती फेटा काही घालत नाही. तेजस्विनी सखीच्या हाताला हात लावते आणि कान्हाला फेटा घालते. सखी तिथून जात असते. तेजस्विनी म्हणते, सखी, औक्षण कर त्याचं. सखी रागाने कान्हाचं औक्षण करते आणि सखी तंतण तिथून निघून जाते. थोड्या वेळाने तेजस्विनी आपल्या कारमध्ये असते आणि ती घरी जात असते. समोरून विक्रमची गाडी येते. विक्रम गाडीतून खाली उतरतो आणि तेजस्विनीकडे येतो. तो म्हणतो, सरकार, हे काय आहे? तेजस्विनी म्हणते, तू आहेस का रस्त्यावरती आलेला? अरे, विकीचा चार्म काय झाला? तुला तर कळलंच असेल ना, जो माझ्या आडवा येतो त्याला मी चिरडून टाकते. विक्रम म्हणतो, मी जिंकलो असतो. तेजस्विनी म्हणते, कसा जिंकला असतास तू? चिटिंग करून का? पहिला राऊंड तू जिंकलास रे, शब्दांचा खेळ केला आणि सखीचं मन जिंकलंस. पण पुढे काय झालं? तोंडावरच पडलास ना. विक्रम म्हणतो, पण सरकार, तुमच्या मुलीचं लग्न होतंय कुणाशी? एका कवडी मोलाच्या भिकारड्या ड्रायव्हरशीच होतंय ना? माझ्याशी जर लग्न झालं असतं ना सखीचं, तर सोन्याने मढवलं असतं तिला. तेजस्विनी म्हणते, तुझी आणि तुझ्या संपत्तीची जेवढी किंमत आहे ना, त्यापेक्षा जास्त सोनं माझ्या घरात पडलंय आणि तू म्हणतोयस तू मढवणार सोन्याने सखीला. आणि काय म्हणाला होतास तू? सखीसाठी सगळ्यात मौल्यवान वस्तू काय? तिची गाडी. तू ज्या गाडीत फिरतोस ना, त्यापेक्षा महागड्या गाड्या मी माझ्या कंपनीत वाटते.
आणि अजून एक गोष्ट, कान्हा ड्रायव्हर जरी असला ना तरी तो या सरकारचा ड्रायव्हर आहे. तुझ्यापेक्षा बिझनेसमॅनपेक्षा सरकारच्या ड्रायव्हरला जरा जास्तच किंमत आहे. पण आहे ना, एका अर्थाने बरंच झालं सखीने स्वयंवर ठेवलं. अरे त्या स्वयंवरामुळे तुझ्यातला चारमधला मूर्खपणा मला दिसला ना. आणि काय म्हणाला, तुझं नाव काय आहे? विक्रम. एकदम करेक्ट, विक्रम. कारण तुझ्या नावावरती पराभवाचेच विक्रम असणार. लग्नानंतर कळेलच तुला तुझी अजून कशी हार होते ते. पण हो विक्रम, लग्नाला नक्की यायचं हां, आणि आहेर अजिबात आणू नको. तुझा पराभव हाच माझा आहेर. तेजस्विनी पुढे म्हणते, चल हो बाजूला आता, आणि हो पुन्हा आडवं यायचं नाही, नाहीतर चिरडेन. तेजस्विनी विक्रमकडे बघून स्माईल करते आणि तिथून निघून जाते. तर इकडे कान्हा चाळीत येतो. चाळीत त्याचं जंगी स्वागत होतं. त्याला हार घातले जातात, त्याच्या स्वागतासाठी ढोल ताशे बोलवलेले असतात. सगळे कान्हाचं औक्षण करतात आणि कान्हाला जेवणाचं निमंत्रण देतात. कान्हा म्हणतो, मी देवाच्या पाया पडून येतो. कान्हा साईबाबाच्या पाया पडतो आणि दाभाडे मावशी तिथे येतात. मावशी विचारतात, कान्हा सखी कशी आहे, खुश असेल ना ती? कान्हाला आठवतं की सखी उदास होती. सखीला हे लग्न ठरलं त्याचा तिला आनंद अजिबात नाही आहे. कान्हा काहीच उत्तर देत नाही. मावशींना वाटतं की सखी खुश आहे. मावशी देवाच्या पाया पडतात. कान्हा इथे मनात विचार करतो, सखीच्या वागण्यावरून तरी वाटलं की सखी खुश नाही आहे. तर इकडे सखी घरी आलेली असते. ती घरी येते, आपल्या रूममध्ये येते आणि रूम सजवलेली बघते. सखी खूप भडकते. ती सगळं डेकोरेशन काढून फेकते, सगळे फुगे फोडून टाकते आणि मोठमोठ्याने रडायला लागते. तिची स्वप्न मातीत गेली असं तिला वाटत असतं. सखी रडत असताना तेजस्विनी तिथे येते. तेजस्विनी मुद्दामच सखीच्या जखमांवरती मीठ चोळते. तेजस्विनी म्हणते, काय हे सगळं? अगं सखी, मी तुझं अभिनंदन करण्यासाठी आले होते. हे सगळं डेकोरेशन मीच करायला सांगितलं होतं. मला वाटलं होतं हे डेकोरेशन तुला आवडेल, पण जाऊ देत. तुला काय आवडतं काय आवडत नाही याला आता काडीचीही किंमत राहिली नाही आहे. अगं इतक्या विचित्र फेऱ्या आखल्या होत्यास तू. तुला काय वाटलं होतं की कोणी जिंकणारच नाही, पण शेवटी त्या सगळ्या फेऱ्या पार करून शेवटी एक जण जिंकलाच. तेजस्विनी सखीला डिवचत असते. तर इकडे कान्हा आपल्या घरी येतो. तो आतमध्ये येतो आणि आपला फेटा काढून कपाट उघडतो. कपाटामध्ये तेजस्विनीच्या फॅमिली फोटो जे लावलेले असतात त्याच्याकडे बघतो. कान्हा मनात म्हणतो, शेवटी मी जिंकलोच. मी जिंकलो आणि तेजस्विनी कामतच्या आयुष्यामध्ये शिरण्याची वाट मला मिळाली. आता मी तिच्या आयुष्यामध्ये शिरून तिचीच कशी वाट लावतो ना ते बघाच. कान्हा तेजस्विनीच्या वाट लावण्याचा विचार करत असतो आणि आपला हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते, तर तेजस्विनी सखीला म्हणत असते, सखी राघव कामत, आता तुझं लग्न तर होणार आणि तेही कान्हाशी. रेडी राहा, आज संध्याकाळी तुझ्यासाठी एक मस्त सरप्राईज आहे.
तर संध्याकाळी सखी दरवाजा उघडते आणि समोर कान्हा आलेला असतो. कान्हा सखीशी बोलतो आणि त्यानंतर तो तेजस्विनीला भेटायला जातो. तेजस्विनी म्हणते, तू जरी या घरचा जावई झालास ना तरी पण स्वतःची लायकी विसरायची नाही. तू एक ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हरच राहशील. कान्हा मनात म्हणतो, एका सारथीनेच अख्खं महाभारत रचलं होतं सरकार. मी काय कृष्णनीती खेळतोय ना ते आता फक्त तुम्ही बघत राहा.